आरोग्य केंद्र पळसगाव आणि यांच्या मार्फत आज हात धुण्याचं प्रात्यक्षिक आपल्या शाळेमध्ये होत आहे. तर मित्रो, आपल्याला हात धुतणं हे फार महत्त्वाचं आहे. आपण काय कसं आज शाळेला सुट्टी भेटली तर कारण काय असते? आजारी होण्याचं, बरोबर आहे ना? तर आजारी होण्यामध्ये कारण कोणकोणते असतात, कोणी सांगू शकते? सांगते का कोणी? आपण आजारी राहतो ते कशामुळे राहतो? बिमार पडल्यावर राहतो ना, कोणाचं पोट दुखते, कोणाला ताप येते, आणि त्याच्यामध्ये जास्तीत कारण काय असते? पोट दुखायचं असते. तर म्हणून माणसाने काय केलं पाहिजे, हे पोट दुखायचं कारण काय असते? आपल्या पोटामध्ये जंतू जातात. ते कशामुळे जातात की आपण हात धुत नाही, स्वच्छ राहत नाही. हात कधी कधी धुतले पाहिजे, कधी कधी हा हा जेवण करण्याच्या अगोदर धुतले पाहिजे, जेवण केल्यानंतर धुतले पाहिजे, संडासला गेल्यानंतर स्वच्छ हात धुतले पाहिजे. आ त्याच्यात तसेच आपण काय केलं पाहिजे, आईला सुद्धा स्वयंपाक करत असताना आईला सुद्धा आपण म्हणलं पाहिजे, बापा हात स्वच्छ धुई, बरोबर आहे ना? कारण की आईनं हात स्वच्छ धुतले तर स्वयंपाक चांगला होतोय. तर असे कारण असतात, त्यासाठी हात धुण्याचे खूप असतात. तर हात कसं धुवावं याच्या पण काही स्टेप आहेत, त्याच्यामुळे त्या त्या पद्धतीने जर आपण हात स्वच्छ धुतला तर आपले हात चांगला होऊन होऊन आपल्याला विविध आजारापासून सुरक्षित. या ठिकाणी आता हे तिघ जण काय आहे, आपल्या शाळेचे शाळेतील मुलं आहेत. आता उभं राहा इथं, इथं वरी. हा, आता हे हे तीन मुलं कोणते आहेत? आपल्या शाळेचेच आहेत ना. तर आता आपण यांना काय करणार आहे, प्रात्यक्षिक करणार आहे. एक साबण आणलेली आहे मी आणि या ठिकाणी ग्लास आहेत पांढरे, बरोबर आहे ना? तर यांना तीन ग्लास देत आहे. पाणी आलं पाणी. आता एक जण आहे ना, आता हे हात हात धुणार नाही. हा हा आणि हे दोघं आता हे तुमच्या शाळेतले तीन विद्यार्थी आहेत, बरोबर आहे ना? आता हे काय करणार आहे, एक जण हात धुणार नाही, हा, आणि हे दोन हे दोघ जण हात धुतील. ओके, एक साध्या पद्धतीने हात धुईल आणि एक शास्त्रीय पद्धतीने जे आपल्याला हात धुण्याचे जे स्टेप आहेत त्या पद्धतीने एक हात धुईल. हा, चालेल. आता तुम्हाला सांगतो मी तसं. सर आहे का ते?
तंत्रश्रेणी आहेत राज्यावरचे.
हा, साबण लावा, साबण लावा. हे साबण एक लाव, लाव लाव, चांगलं नाही तसं आता करू नको, साबण लावा, साबण लावा. आणि तू नुसतं असंच कर, साबण असंच कर आणि काय हा, आता चला इकडं किरण काय इकडं. हा चालेल. हे बघा, आता काय करायचं, सगळ्यांनी हात करा असे, सगळ्यांनी करा.
सगळेजण करा. हे बघा, हात साबण लावली, अगोदर साबण लावायची, त्याच्यानंतर असं करायचं. करा सगळे विद्यार्थी ते करा, असं करा सगळेजण, सगळेजण करा. कमाली की नाही? हा, नंतर हे असं करून टाका. केलं? आई वापस आणायचं नाही. हा, सगळेजण असंच करून टाकायचं. आणखी करू लागतो. केलं? त्याच्यानंतर हे आता जे नका असतात, नकामध्ये आपल्या काय असते, मळ असते, ते असं असं करायचं. करा सगळेजण, करा सगळेजण करा, परत करा, करा. त्याच्यानंतर काय करायचं, इथं आपला मळ असते, इथं याला असं अंगठ्याला करा, असं करा. केलं? हा, त्याच्यानंतर इथं असते, इथे बघा, इथं असं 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 करून टाका. आलं सगळे गेले? हा, असं केलं. हे स्टॅप सहा स्टेप व्हायचं. हो, आता हात धुवून घ्यायचे. धुवून हात इथं लगेच खाला तिथं काय हे नाही केलं नाही तू माझे दुसरं पाणी नाही कसं इकडं खराब झालं पुन्हा मा- आता ते फरशी फरशी दोन्ही हात चांगला होते का? चांगला होता ना? हा, हिरा हात वरून धुई. हा हात हात धुतले चांगलं धुई. ठीक आहे. आता बघा, हे दोन्ही दोघांनी बी काय केलं, विद्यार्थी आहेत शाळेत, यानं हात चांगले धुतले आणि यानं काय केले, हात धुतले नाही. त्याच्यामुळं काय झालं, हे पाणी किती गढूळ आलं, आलं की नाही? तर या पाण्यामुळे काय होते, विविध आजार तुम्हाला होतात. याच्यामुळे तुम्हाला
दोन्ही शेजारी धरा ना, दोन्ही पाणी शेजारी धरा एकदा.
हो दोन्ही पण
हां, हे कंपॅरिझन लगेच लक्षात येईल. स्वच्छ हात धुतल्यानंतरचं पाणी उजवीकडे दिसतंय आणि हात जेव्हा स्वच्छ धुतलेच नव्हते आणि मग धुतल्या गेले फक्त, तर तिथून हातावरून किती मळ बाहेर निघालाय ते कळतं आपल्याला.
इथून घरी गेल्यानंतर काय करायचं, आईला सांगायचं स्वयंपाक करताना हात स्वच्छ धुवायचे, कारण की पालेभाज्या वगैरे असतात त्यांना आपले हे केलेले काम करून आलो आलो असतो, त्यामुळे आपल्याला ते किटाणू जे जातात. त्याच्यामुळे काय करायचं, आईला सांगायचं की स्वच्छ आपल्या साबणीनं हात स्वच्छ धुवायचे, हात धुण्यासाठी सेपरेट साबण वापरायची. हा, त्याच्यानंतर काय करायचं, जेवणाच्या अगोदर हात स्वच्छ धुवायचे, जेवण झाल्यानंतर हात स्वच्छ धुवायचे. त्याच्यानंतर संडासला आपण गेलं तर त्याच्यानंतर बी साबणीनं हात स्वच्छ धुवायचे. आता न संडासला गेल्यानंतर आपले किटाणू किती आपल्या पोटात जातील, तर आपण आजारी पडू शकतो ना. त्याच्यामुळं काय करायचं, सगळ्यांनी व्यवस्थित राहायचं. हा, सगळ्यांनी आपल्या आपल्या परीनं असं करायचं, काळजी करायची. हा, चालते. हा, चला आता ओके, धन्यवाद सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल. मुख्याध्यापक सर आणि शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मित्राचे आरोग्याबाबत मी धन्यवाद मानतो.